हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही निघालेलो आहे हळदीला आणि लग्नासाठी. तर चुलत बहिणीच्या मुलीचं लग्न आहे आणि खूप घाई गडबड झाली सकाळी. मम्मी, मी 1:30 वाजेपासून आलेली आहे. मम्मीने आल्यावरती मला कामावर लागली तरी माझा अजून आवरला नाही.
भांडे घासून दिले.
भांडे घासून दिले, कपडे धुतले सापनाने. मी ब्लाऊज शिवत होते माझा, त्याच्यामुळं. आणि त्या ब्लाऊजचा लुक उद्या बघायला भेटेल तुम्हाला. घाईघाईमध्ये एक तासात शिवलाय. आता आहे ना रिक्षा पाहिली होती पण काय रिक्षा भेटलीच नाही. त्याच्यामुळे मिस्टर म्हणले मी सोडून येतो आता दोन दोन सीट आधी ना. आता सपना आणि त्या जाणार आहे. चहा घे, चहा घे पिऊन, चहा घे पिऊन चल. 4 वाजले, चल. हो हो हो, घ्या.
तोंड नाही वाजलं म्हणजे बरोबर.
बशी घे, बशी घे. धर, धर.
एक एक घोट पिऊन पाय कसं.
पिऊन पाय कसं आहे.
थांबा आले दोन.
तर आता आहे ना आम्ही मावशीच्या घरी पोचून अर्धा एक तास झाला, इथं आवरलं आणि आता आम्ही निघालोय. मावशी मम्मी पुढे गेले. मावशीला थोडंसं काम होतं तिकडं शेतामध्ये, तर मावशी तिकडे गेली शेतात, म्हणजे त्यांच्या गोठ्यावर काम होतं. तर मावशी पुढे गेली आणि मम्मीला हॉलपर्यंत सोडवलं. आणि इथंच बाजूलाच हॉल आहे, तर आम्ही म्हटलं आम्ही येतो पायी पायी. मग आता आम्ही पायी पायी जाणार आहे हॉलमध्ये. आणि ह्या दोघींचं पण आवरलंय आणि वहिनी त्या थोड्या वेळाने येणार आहे. किती मस्त वातावरण झालंय ना, इतकं मस्त वातावरण झालंय. संध्याकाळचे 7 वाजले, हवा पण खूप छान सुटली आहे. इकडे चालू फोटो शूट करायचं काम.
एवढी कशा?
दादा मध्ये मध्ये नको येऊ. इकडं मावशीचं घर आहे आमच्या. ए अरे चला तिकडं हळद लागत.
तू उभी तर राह.
हाय भार्गव रडन, चाल भार्गव मम्मी पुढे गेले. किती मस्त वातावरण झालंय ना, भारी वाटतंय.
हाय फ्रेंड्स, चला तर आज चाललेलो आहे आम्ही हळद आणि माझ्या आजीचं घर आहे, म्हणजे मम्मीच्या आजीच्या बहिणीचं घर आहे, म्हणजे माझ्या आजीचे. आम्ही इकडे चाललो यांचा फोटोशूट.
गावला फोटोशूट करा आता बंद, चला. अंधार झालाय बर का, लाईट. चला पटकन.
हा ना, आपल्याला जायचं
नको काही बोलू, चल. तर आम्ही दोघीच बहिणी बहिणी आज चाललोय मस्त.
फुले.
हा.
तिथे त्या टनला बायोटेक नर्सरीत नाव आहे पुढचं. त्या टन किती समोर असं पाहिलं तरी डोंगराच्या कडाला दिसतंय.
मला खरं किती दिवस झाले, लहान होते तेव्हा गेले होते तिच्या घरी. काय माहिती?
रस्त्याने दिसते पण एकदम रस्त्याने असं रस्त्याने.
ही माझ्या आत्याची मुलगी आहे, जवळजवळ किती वर्षापूर्वी होती गं?
आता लई वर्ष आली जाऊन
वर्षापूर्वी
हा. नाही नाही उरी.
चला आपण हळद लावू, चल.
अगं
हा, आहे ना.
हा ना, मग ते आले होते मग.
पाहिलं, एकच काढायचे.
नवरी नवरदेवाचं काढावं लागतंय.
काय मुलंच लावू.
इथं हळद आहे, इथं फुलं आहे. एवढं छोटा का? हा, बस बस. आणि नाही, इथं एक येस काढ, इथं एक येस काढ आणि मध्ये टिप्पा दे. मॅडम, काय चालू आहे मग? या आमच्या मॅडम बसल्या आहे घरी, काहीच ऐकायला येत नाही. आता इथे आम्ही हळदीचं ताट सजवत आहोत. नवरी नवरदेवाचं नाव टाकायचं आहे, पण पूर्ण नाव काही ताटामध्ये बसत नव्हतं म्हणून शॉर्ट फॉर्ममध्ये टाकलेलं आहे आणि आता ताट सजवतोय. तुझी बहीण आहे मी मोठी. याची बहीण आहे का मी?
कधी येतेच नाही त्यांना काय माहित राहणार.
तो पिंपळगावला येतो. हा, पिंपळगावला येतो ना.
मग ते वरती.
नाही, त्याला बघितलं मीच आज बघितलंय त्याला. मी तसं स्टेटसला बघत असते त्याचा फोटो पण. ताट सजवलंय. ही माझी मावशी आहे बरं का. आम्ही लय मजा करतो बाई पहिले. सगळ्यांनी ड्रेस घातला. आता नवरदेवाची हळद झालेली आहे आणि नवरीला हळद लावायची, आंघोळ घालायची तयारी चालू आहे इथे. आणि पाच मुलं पाच मुलींचे पाय धुवायला लागतात आधी आणि नंतर गाणे वगैरे म्हणतात. मग नवरीला आंघोळ घातली जाते, त्यानंतर नवरीला हळद लावतात. नवरी माझ्या सख्या चुलत बहिणीची मुलगी आहे आणि नवरीकडचे जे पाहुणे आहेत, तिच्या आत्या वगैरे, ते माझ्या मावश्या लागतात. आमचे सगळे एकात एक पाहुणे आहेत, त्यामुळे सगळे ओळखीचे आहे आणि आम्ही सगळे मिळून खूप धमाल करतो एकत्र आल्यावरती. आता इथे नवरीला आंघोळ घालायची, तर सगळ्यांचे फोटो वगैरे आधी काढून घेतात, त्यानंतर मग नवरीला आंघोळ घालतात. ही नवरीचे मामा मामी आहेत सख्खे. आणि आता आम्ही सगळे वाट बघत होतो की नवरीला कधी आंघोळ घालणार आणि त्यानंतर हळद कधी लावायची. तर ह्या नवरीच्या आत्याच्या मुली आहेत आणि माझ्या मावशीच्या मुली आहेत, म्हणजे माझी लांबच्या मावशी लागतात त्यांच्या मुली आहेत ह्या. आणि हा नवरीचा भाऊ आहे, तर हा माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे. सगळ्यांचे फोटोशूट केले जातात आंघोळ घालायच्या आधी, कारण कुणाला राग वगैरे यायला नको म्हणून सगळ्यांना चान्स दिला जातो फोटो काढायचा आणि यातच खूप जास्त टाईम होऊन जातो. तर आम्हाला रात्री हळदीला 11, 11:30 वाजले होते आणि 11:30 वाजेच्या नंतर पण कार्यक्रम चालूच होता.
आता नवरीची आंघोळ झालेली आहे आणि तिला उचलून जिथे हळद लावायची त्या जागेपर्यंत उचलून न्यायला लागतं. तर ही नवरीची मेवणी आहे, तिने उचललं आहे आणि इकडं सगळेजण हळद लावायच्या आधीच हळद खेळायला सुरू झालेले आहे. आमच्याकडे खूप जास्त हळदीत धमाल मस्ती करतात. तर आता आम्ही सगळ्या एकमेकींची चेष्टा मस्करी करतोय. ह्या माझ्या आत्याच्या मुली आहेत आणि ह्या दोन भावजाया आहेत गुलाबी साडीवाली, आणि इकडे जे बसलेले आहेत त्या माझ्या दोन्ही भावजाया आणि ह्या दोन आत्याच्या मुली आहेत. तर आम्ही सगळे मिळून एकमेकींची खूप चेष्टा मस्करी करत आहोत आणि खूप दिवसांनी भेटल्यामुळे गप्पा मारायला पण वेळ नव्हता, त्यामुळे म्हटलं हळद लावायला अजून उशीर आहे, बाकीच्यांचे नंबर लागूसपर्यंत आपण इकडे थोडंसं मजाक मस्ती करून घेऊ. इकडे हळदीचा डान्स चालू होता, हळद लागली आहे आणि आता नवरीला हळद म्हणजे काही जण लावतायत अजून, तर नवरीला डान्स करण्यासाठी आणलं होतं, हळद नाचवली आणि आता इथे सगळ्यांचा डान्स चालू आहे. सगळेजण ज्याला जसा वेळ भेटेल तसा डान्स करते. तर डान्स पण रात्रीचा 12-1 वाजेपर्यंत केला सगळ्यांनी आणि खूप मस्त मजा आली या हळदीला. खूप जास्त धमाल केली आम्ही सगळे मिळून. तर आत्ताशी आमचा नंबर लागलेला आहे हळद लावायला आणि आम्ही म्हटलं जाऊ द्या आता सगळेजण झाले की निवांतच हळद लावायला जाऊ, पण निवांत काही होतच नव्हतं सगळेजण, कारण खूप जास्त पाहुणे रावळे असतात, त्यामुळे निवांत काही राहतच नाही. त्यामुळे मग आम्ही नंतर गेलो आणि हळद लावून आलो. तर आम्ही बहिणींबरोबर खूप जास्त हळद खेळली आणि सगळ्यांना पकडून पकडून हळद लावलेली आहे आणि खूप मस्त हळद खेळली. सगळी हळद आम्ही इकडं नासून टाकली आहे. आणि हे नवरीचे आईवडील आहेत, तर सगळ्यात शेवट त्यांना हळद लावायला बोलवलं. तर इकडे आम्ही सगळेजण डान्स करत होतो. नवरीकडचे नवरदेवाकडच्या पाहुण्यांचा आधी डान्स झाला, नंतर आता नवरीकडच्यांचा चालू झाला आहे. म्हणजे सगळेच जण एकत्र डान्स करत होते. आणि ही माझी भाऊजाई आहे, चुलत भाऊजाई मोठी. तर मला हळद लावायला आले होते, पण मी अचानक हात पकडले आणि माझ्या चुलत बहिणीने येऊन पुन्हा त्यांना हळदीने भरवलं. आम्ही यांना 4-5 वेळा हळदीने भरवलं आहे, पण त्यांना काही चान्स दिला नाही की आम्हाला हळदीने भरावं म्हणून. तर खूप मजा आली आम्हाला या हळदीमध्ये. इकडं अनुष्का सगळेजण आम्ही डान्सच करत होतो. खूप जास्त डान्स पण केला आणि खूप थकल्यासारखं पण झालं. नंतर नंतर मग आम्ही ना 11:30 11:45 वाजता मावशीच्या घरी गेलो.
हो मामाला भेटला असं.
सगळ्यांना भेटला तो.
हो मामा असं. मी आत्ताच आलोय. हे कुठे?
मग नाही का काय टाइमपास?
घरूनच जेवून आलो. मला माहित होतं. चला.
कोणाचं आहे?
हात गाडीवरचा 60 रुपयाचा.
यो मागाशी दिसला नाही का? नाही त्याला हळदीला भरवला असता.
मी आलो का?
यो आता किती झाले आला?
9, 9:30.
सुन्न झालं असं.
सासूबाई म्हणे, बाई मी टाइम साखर घेऊन जाशील, तुला झाली अशी.
हो, वहिनी. वहिनी, आमच्या भावाच्या हातावर जरा चांगली मेहंदी काढा.
किती मेहंदी कोणती आहे?
हा? कोणी काढून द्यायला मग वहिनी काढून राहिली आहे ना वहिनी?
काय करावं मग आता?
हा. आमच्या बी हातावर काढा थोडी जरा, नंदांच्या हातावर बी काढा थोडी. हा? नाही तर नवऱ्याच्याच हातावर.
तुम्ही येऊन बसा ना.
मग हात पुढे गेलाय तुम्हाला.
तुमच्या भावाची झाली का तुमच्या हातावर काढली?
बर बर, काढा मग काय. इकडं बसलंय सगळ्या, आता झाली हळद, घरी जायचंय. ते तिकडे घ्यायचे. नाही.